Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांनो आपण पाहत आहोत, चांदेकरांकडे गणपती बाप्पा विराजमान झालेले असतात. आरती झाल्यानंतर प्रसाद घेऊन अद्वैत हा खऱ्यांच्या घरी येतो. तिथे आल्यानंतर काजलसुद्धा चांदेकरला त्याच्या हाताने प्रसाद देते. आता संगीताला वाईट वाटत असतं की kala इथे नाही आहे, कारण ती दिल्लीला कॉन्फरन्ससाठी गेलेली असते आणि तिने कोणालाही सांगितलेलं नसतं. संगीता म्हणते, हो जावई बापू, खरी अशी कशी, तिने जाण्यापूर्वी कोणालाच सांगितलं नाही. चांदेकरसुद्धा म्हणतो, अहो बघा ना, अशी कशी आहे तुमची ही मुलगी. आता आपण पाहत आहोत की अद्वैतच्या मनामध्ये कन्फ्युजन असतं, तो कलाच्या प्रेमात पडलाय का आणि त्याला होणारे मनामध्ये होणारे जे काही डाऊट असतात ते नवरा बायकोंमध्ये हे असंच घडतं का, हे असं सर्व कन्फ्युजन क्लिअर करण्यासाठी तो संगीताला काही प्रश्न विचारतो. तेव्हा संगीतासुद्धा त्याच्या प्रश्नांची उत्तरं देते आणि फायनली त्याला त्याच्या प्रश्नांचं उत्तर हळूहळू मिळू लागलेलं असतं. या दोघांची धमाल मजा मस्तीसुद्धा इथे आपल्याला पाहायला मिळाली आणि संगीतालाही छान वाटतं की तो खरेच्या प्रेमात आहे.